म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
निश्चितच राजकीय दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वासभाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहे. कारण कॅप्टन जरी आऊट अस आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वासभाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे तेवीसच्या तेवीस ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज आपण पाहणार आहोत नंदुरबारमधली एक अशी गोष्ट जिथे एका निवडणुकीत अचानक एक मोठा ट्विस्ट आला. कल्पना करा, निवडणुकीला फक्त काही दिवस उरलेत आणि तुमच्या प्रमुख उमेदवाराला अटक होते. काय होईल? नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत अगदी असंच काहीसं घडलं.
तर नेमकं काय झालं ते पाहूया. या सगळ्या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत विश्वास बडोगे. ते जिल्हा विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे होते. गोष्ट अशी आहे की बडोगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचा प्रचार एकदम जोरात सुरू होता. एक मोठी रॅली झाली, जनतेचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला आणि मग रॅली संपल्या संपल्या गुजरात पोलिसांनी त्यांना उचललं. सगळं चित्रच पालटलं.
आणि या अटकेनंतर साहजिकच दोन वेगवेगळ्या बाजू समोर आल्या. एकीकडे गुन्हा, दुसरीकडे कटकारस्थान. आता हे इंटरेस्टिंग आहे. गुजरात पोलीस काय म्हणाले की बडोगे यांना दारू तस्करीच्या अनेक केसेसमध्ये अटक केली आहे. पण त्यांच्या पक्षाचं म्हणणं पूर्णपणे वेगळं होतं. ते म्हणाले की ही अटक बेकायदेशीर आहे, हा निव्वळ राजकीय दबावातून रचलेला एक कट आहे.
पक्षांनी तर एक स्थानिक म्हण वापरली की बोखरायलेली मांजर खांब उरबाडते. म्हणजे काय, तर बडोगे यांच्या यशस्वी रॅलीमुळे विरोधक इतके बिथरले की त्यांनी हे असं पाऊल उचललं. त्यांच्या मते हा निव्वळ एक हताश झालेला प्रयत्न होता.
बर, आता मुख्य उमेदवारच अटकेत, मग पक्ष काय करणार? त्यांनी या संकटाचा सामना कसा केला? यासाठी त्यांनी एक जबरदस्त डावपेच आखला.
त्यांचा संदेश अगदी स्पष्ट होता. कॅप्टन जरी आऊट झाला असेल तरी कोच इथे आहे. म्हणजे उमेदवार जरी तुरुंगात असला तरी पक्षाचं नेतृत्व खंबीर आहे. आम्ही खचलेलो नाही आणि प्रचार मोहीम तशीच पुढे चालू राहणार.
आणि ही फक्त घोषणा नव्हती. त्यांनी एक प्रॉपर चार कलमी रणनीती तयार केली. पहिलं, त्यांनी उमेदवार आणि मतदारांना सांगितलं की काळजी करू नका, सगळं नियंत्रणात आहे. दुसरं, प्रचार थांबवायचा नाही, उलट शहरातील सगळ्या तेवीस वॉर्डांमध्ये तो अधिक जोमाने करायचा. तिसरं, विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर द्यायचं. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अटकेच्या प्रकरणावरून लक्ष हटवून मूळ मुद्द्यावर यायचं.
आणि तो मूळ मुद्दा होता तरी काय? तो होता शहराचा विकास. बघा, त्यांनी या संकटाचं रूपांतर संधीत कसं केलं. त्यांनी संपूर्ण निवडणुकीचा रोखच बदलून टाकला आणि तो विकासाच्या मुद्द्यावर आणला.
त्यांच्या युक्तिवादाचा केंद्रबिंदू होता हा आकडा, तीस चाळीस वर्ष.
त्यांचा दावा होता की शहरात गेल्या तीस चाळीस वर्षांपासून एकाच गटाची सत्ता आहे. आणि मग त्यांनी थेट प्रश्न विचारला की जर इतकी वर्ष एकच सत्ता आहे तर शहरात विकास का होत नाही? हा एकच प्रश्न त्यांनी प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवला. त्यांनी सत्तेच्या कालावधीला थेट विकासाच्या अभावाशी जोडून टाकलं.
त्यांचा विकासाचा अजेंडा अगदी सरळ होता. ते म्हणत होते की सध्याच्या नेतृत्वाला शहराचा विकास करता आलेला नाही, हे लोकांनाही माहिती आहे. फक्त आमचीच जिल्हा विकास आघाडीच प्रगती घडवून आणू शकते आणि त्यासाठी विश्वास बडोगे हेच योग्य उमेदवार आहेत, ज्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. म्हणजे अटकेचा मुद्दा बाजूला सारून त्यांनी विकासाचा आणि विश्वासाचा मुद्दा पुढे केला.
तर मग आता पुढे काय? हे राजकीय नाट्य अजून संपलेलं नाहीये. ज्यावेळी ही माहिती समोर आली तेव्हा विश्वास बडोगे यांचं कायदेशीर प्रकरण सुरूच होतं आणि दुसरीकडे पक्ष आपला प्रचारही करत होता.
यामुळे मतदार मात्र एका विचित्र परिस्थितीत अडकले आहेत. एका बाजूला आहेत गंभीर कायदेशीर आरोप आणि दुसऱ्या बाजूला आहे विकासाचं एक आकर्षक आश्वासन. निवडायचं तरी काय? आणि शेवटी हाच प्रश्न उरतो की निवडणुकीमध्ये मतदार कशाला जास्त महत्त्व देतात, एखाद्या उमेदवारावर झालेल्या गुन्हेगारी आरोपाला की त्याने दिलेल्या राजकीय वचनाला? या कथेत कायदा, राजकारण आणि जनमत यांची एक अनोखी लढाई पाहायला मिळते.